बियाणे खरेदीला सुरुवात झालेली आहे. माझा शेतकरी मार्केटला बियाणे खरेदी करायला जात आहे. माझ्या शेतकरी मित्रांना एक नम्राची विनंती आहे की बियाणे खरेदी करताना त्यांनी काही गोष्टी पाळाव्या किंवा काही गोष्टी त्यांनी आवर्जून लक्षात ठेवायला पाहिजे की बियाणे खरेदी करताना आपण काय काय लक्षात ठेवायला पाहिजे. मित्र, बियाणेची निवड यावर आपलं उत्पादन अवलंबून राहते. आपण कोणत्या व्हेरायटीची निवड करू राहिलो, कोणत्या व्हेरायटीची आपण पेरणी करू राहिलो, याच्यावर सुद्धा आपलं 25% उत्पादन त्याच्यावर अवलंबून राहते. म्हणून शेतकरी मित्रांनी व्हेरायटी निवड करताना, सोयाबीनची व्हेरायटी निवड करताना चांगल्या प्रतीचं वाण निवड करायला पाहिजे. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तुमचं बी जर चांगलं असलं तर तुमचं निश्चितच तुमचं उत्पादन वाढणार आहे. तर तसंच वाण विगर बायोटेकनी शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे, जो मालविका या नावाने आहेत. मार्केटला सगळीकडं तो वाण अवेलेबल आहे आणि 2 वर्षापासून कंपनी ती सेवा शेतकऱ्यांना देत आहे, शेतकरी ते लावत आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी मालविका सोयाबीन लावलेलं आहे, खरोखर चांगलं उत्पन्न त्यांना मिळालेलं आहे. मालविका सोयाबीनचं एकरी उत्पन्न जर पाहिलं आपण, सरासरी 10 ते 12 क्विंटलपर्यंत सरासरी उत्पन्न देते. काही शेतकऱ्यांनी तर 14-15पर्यंत त्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. पण आपण सरासरी विचार करतोय 10-12चं ॲव्हरेज हे खूप झालं. सध्या सोयाबीनचे रेट पाहता सोयाबीनला भाव नाही आहेत, परंतु भाव जरी नसले तर उत्पन्न वाढवणे हे शेतकऱ्यांच्या हातात आहेत. त्याचे जर एकरी उत्पन्न वाढले तर त्याचा जो लागला खर्च आहे तो निघून पडेल, तो शेतकऱ्यांना चांगला फायदा करून देईल. त्याच्यासाठी बियाण्याची निवड करणं खूप अत्यंत गरजेचं आहे, चांगल्या बियाण्याची निवड करणं. मालविका सोयाबीनमध्ये काय आहे असं वैशिष्ट्य आहे की शेतकऱ्यांनी ते लावायला पाहिजे. मित्र हो, मालविका सोयाबीन हे मध्यम कालावधीचं रिसर्च सोयाबीन वाण आहेत. मालविका सोयाबीनला 3 ते 4 दाण्याची शेंग आहेत. मालविका सोयाबीनला रोगाला बळी पडत नाही. मालविका सोयाबीन जो आपण मागच्या वर्षी सर्व शेतकरी त्रस्त झाला होता, येलो मोझॅक या रोगाने त्रस्त झाला होता. मित्र हो, मालविका सोयाबीनवर इतर वाणापेक्षा येलो मोझॅक रोग खूप प्रमाण कमी येतो आणि खास करून ज्यावेळेस सोंगणीचा टाईम येतो त्यावेळेस शेंगा ह्या लवकर म्हणजे परिपक्व झाल्यानंतर फुटून जातात. परंतु मालविका सोयाबीनमध्ये आपण जर पाहिलं तर मालविका सोयाबीन याच्या शेंगा फुटत नाही आणि पाऊस कमी झालं किंवा जास्त झालं तरी ते ताण सहन करण्याची क्षमता मालविका.